नमस्ते, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत तुमच्याकरिता काय संदेश आहे. आज मला असा अंतर्ज्ञानाद्वारे असं असा संदेश प्राप्त झाला आहे की आजचं रीडिंग देवदूत काय संदेश देऊ इच्छितात ह्याबाबत करायचं आहे. आणि शिवाय पहिलाच संदेश मला असा मिळाला की तुम्ही जे काही करत आहात त्याबाबत तुमचे देवदूत खुश आहेत. तुम्ही जे काही करत आहात ते ती मेहनत ते बघत आहेत आणि त्यांना आनंद आहे की तुम्ही योग्य दिशेने पुढे जात आहात. Nine of Swords, Two of Swords, Page of Swords, the Hermit आणि Queen of Pentacle. Bottom of the डेकचं card आहे पेज ऑफ वँड. ही कार्ड सांगतायत की जिथे कुठे तुम्ही नवीन सुरुवात केली आहे, जी काही तुमची इच्छा आहे की हे माझं स्वप्न पूर्ण व्हावं, ही माझी इच्छा पूर्ण व्हावी, तर तिथे तुम्हाला असं सांगितलं जात आहे की तुम्ही अतिविचार करताय, एखाद्या गोष्टीबाबत खूप अतिविचार तुमचा चाललेला आहे, थोडेसे त्रस्त आहात, स्वतःकडे लक्ष देत नाही आहात. तर तुमचे देवदूत तुम्हाला सांगू इच्छितात की इतका अतिविचार करायची गरज नाहीये, हळूहळू सगळं बरोबर होईल. तुम्हाला तुमची अंतर्ज्ञान शक्ती जे काही सांगत आहे, जो मार्ग दाखवत आहे त्या मार्गावर तु तुम्हाला चालायला हवं. कारण तुम्हाला कळतंय की तुम्ही काय करायला हवं, तरीसुद्धा तुम्ही उगाचच अतिविचार करताय एखाद्या गोष्टीचा आणि त्रस्त झालेले आहात.
नीट झोप झोपसुद्धा तुमची होत नाहीये किंवा तुमचं जे काही रुटीन आहे तर तिथे काहीतरी अतिविचार, एखाद्या गोष्टीबाबत तुम्ही जास्त त्रस्त झालेले दिसताय. विचार तुम्हाला त्रस्त करत आहेत तुमचे. इथे तुम्हाला स्वतःची काळजी घ्यायला सांगतायत तुमचे देवदूत आणि सांगतायत की तू तुझी जी अंतर्ज्ञान शक्ती आहे ती तुला योग्य मार्गदर्शन करत आहे आणि पुढेही करत राहील. पण केव्हा? जेव्हा तू संतुलित राहशील. तू अतिविचार करून स्वतःला जर त्रस्त करशील तर जी अंतर्ज्ञान शक्ती तुला योग्य मार्ग दाखवत आहे ती अंतर्ज्ञान शक्तीसुद्धा मग बरोबर मार्गदर्शन करू शकणार नाही. आणि याकरिता तुला संतुलित राहणं आवश्यक आहे, स्वतःची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. पेज ऑफ सॉर्ड्सचं हे कार्ड सांगतंय की जर एखाद्या गोष्टीबाबत तुला माहीत नाहीये किंवा तू त्रस्त आहेस तर त्याबाबत तू शोध घे, तू त्याबाबत ज्ञान घे. तुला काहीतरी शिकायला हवं असेल तर ते तू शिकलं पाहिजे. द हर्मिटचं कार्ड सुद्धा तेच सांगतंय की जिथे कुठे गोष्टी कळत नाहीयेत तर का कळत नाहीयेत, काय कारण आहे, काय करू शकतेस तू, किंवा तुम्ही ज्या अडचणींमध्ये आहात तर त्याला उपाय काय आहे ह्याचा जर तुम्ही शोध घेतलात तर तुम्ही ह्या परिस्थितीत राहणार नाही, तर ह्या पर ह्या अशा पदापर्यंत जाऊन पोचाल. इथे देवदूत सांगतायत की अतिविचार करून काहीच उपयोग नाही, तर जे करायला हवं, जे शिकायला हवं ते महत्त्वाचं आहे, तर योग्य मार्ग मिळेल आणि ह्या पदापर्यंत पोचणं सोपं जाईल. तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होऊ शकेल. पाहूया the Lover, King of Sword, Hangman, Six of Wand, The Magician. Bottom of the डेकचं card आहे सेवन ऑफ वँड. हे कार्डसुद्धा हेच सांगताय की जी काही नवीन सुरुवात तुम्ही केलेली आहे, जी काही इच्छा आहे तुमची की हे मी करावं, एखादं काम असेल किंवा काही असेल ज्याच्यासाठी तुम्ही नवीन सुरुवात केलेली आहे आणि जिथे तुम्हाला माहीत नाही आहे आणि त्यामुळे तुम्ही जिथे त्रस्त आहात, तर तिथे तुमचे एंजल्स सांगतायत की तू जिथे संघर्ष करतेस तिथे स्वतःवर प्रेम करणं आवश्यक आहे, स्वतःकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि टू ऑफ सॉर्टच्या खाली आलेलं हे कार्ड किंग ऑफ सॉर्ट्स हे सांगतंय की तू योग्य निर्णय वास्तवाला पाहू शकणारी व्यक्ती आहेस, तर मग आत्ता तू असा अतिविचार का करत आहेस? तुला तुझी अंतर्ज्ञान शक्ती सांग योग्य मार्गदर्शन करेल, वास्तव दाखवेल, त्यासाठी संतुलित राहा. आणि जिथे कुठे तुम्ही ह्या अवस्थेमध्ये आहात की तुम्हाला कळत नाहीये आणि म्हणून तुम्ही एखाद्या गोष्टीकडे निरीक्षण करताय, अभ्यास करताय, तर तिथे तुम्हाला शिकायची आवश्यकता आहे. काहीतरी ज्ञान तुमच्याकडे नाहीये, त्याबाबत तुम्हाला शिकणं महत्त्वाचं आहे. नुसतं निरीक्षण करून किंवा तिथे त्या गोष्टी जिथे शिकायला हवं ते शिकणं महत्त्वाचं ठरेल, नुसतं निरीक्षण उपयोगाचं नाही. आणि द हर्मिटच्या खाली सिक्स ऑफ वँडचं हे कार्ड आहे, ते सांगतंय की जी प्रसिद्धी किंवा जे काही मोठं तुला काही करायचं आहे किंवा अनेक लोकांसाठी, असंख्य लोकांसाठी जर मोठ्या प्रमाणात काहीतरी करायचं आहे तर त्याबाबत तुला शोध घ्यावा लागेल की तुझं काय चुकतंय, काय करायला हवंय. The magician आणि त्याच्यावर आलेलं क्वीन ऑफ पेंटॅकलचं कार्ड सांगतंय की तुझ्याकडे ती शक्ती आहे, तू चमत्कार करू शकतेस, अशी शक्तिशाली ऊर्जा तुझ्याकडे आहे. तर तिचा योग्य वापर केव्हा होईल, जेव्हा तू ज्या गोष्टी तुला शिकणं महत्त्वाचं आहे त्या शिकशील, तर ह्या अशा भ्रमित स्थितीत तू राहणार नाही आणि तुला योग्य पद मिळेल, मान सन्मान मिळेल आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा तू तुझी स्थिती उत्तम होईल.
इतरांना सुद्धा योग्य मार्गदर्शन करण्यासाठी, योग्य उपचार इतरांच्या समस्यांवर तोडगा सांगण्यासाठी, योग्य उपचार सांगण्यासाठी तू सक्षम आहेस आणि अजून होशील. पण त्यासाठी तुला हे शिकणं महत्त्वाचं आहे. नुसतंच एखाद्या गोष्टीला निरीक्षण करणं किंवा त्या गोष्टीकडे थोडंसं वेगळ्या दृष्टीने किंवा दृष्टिकोन बदलून पाहत राहणं हे उपयोगाचं नाही आहे, तर शिकायला हवंय. म्हणजे मुख्य संदेश देवदूतांचा हाच आहे की तुला ते शिक्षण घ्यायला हवं आहे. जे काही जी काही अडचण आहे किंवा जर त्या स्थितीमध्ये शिक्षण घ्यायचं नसेल तर योग्य व्यक्तीचं मार्गदर्शन आवश्यक आहे. हे होतं तुमचं रीडिंग. देवदूत तुम्हाला ह्या गोष्टी सा सांगू इच्छितात, त्याबाबत योग्य कृती करा, जेणेकरून तुम्हाला तुमचा मार्ग मिळेल आणि तुमची प्रगती होऊ शकेल. ह्या रीडिंगद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.